एक राजस्थानचे प्रवासी आले होते आणि ते अशोका हॉटेलमध्ये जेवायला बसले असताना त्यांनी कानामध्ये काना हेडफोन वगैरे लावलेला होता आणि त्यांचं लक्ष त्याच्याकडेच होत तर दुसरे पण एक दोन लोक त्यांच्या त्याच हॉटेलमध्ये जेवायला बसलेले होते बाजूला आणि त्यांनी जे आहे तर त्यांच्या बॅक साइडनी येऊन ती जी एक त्यांची सॅक होती ती उचलून घेऊन गेले पण त्यांना लगे ते लगेच लक्षात नाही आलं जेवण वगैरे झाल्यानंतर त्या प्रवाशांना लक्षात आलं की माझी बॅग माझ्या सोबत नाही आहे वगैरे म्हणून मग ते पोलीस स्टेशनला आले पोलिस स्टेशनला आल्यानंतर जे आहे की त्यांनी म्हटलं की त्याच्यामध्ये माझे काही दहा हजार रुपये होते आणि काही डॉक्युमेंट वगैरे पण होते आणि फोन तर माझ्या खिशातच आहे म्हणे परंतु मी जेवत असतानाच ती बॅग जी आहे गायब झालेली आहे मग आम्ही जे आहे तर आमचे पोलीस स्टेशनचे हेड कॉन्स्टेबल मतीन शेख आणि डोईफोडे आणि एन पी सी यांना जे आहे तर सदरच्या हॉटेलमध्ये जाऊन फुटेज वगैरे कलेक्ट करायला लावलं आणि कलेक्ट केल्यानंतर आम्हाला थोडस मध्ये त्यांचे चेहरे वगैरे दिसल्यासारखे वाटले आणि त्यावरून जे आहे तर ते कुठले असतील वगैरे ह्याचं थोडासा गेस केला आणि सदर जे ह्या दोघांनी मतीन आणि मनोज चव्हाण हे दोघं त्या ठिकाणी जाऊन शोध वगैरे घेतला त्यांनी तर त्यांना ते कन्फर्म झालं की उस्मानपुरामधलं आणि एक मुरलीधर नगरमधला मधला आहे म्हणून आरोपी मग सदरचे जे आहे तर एक आरोपीला जो आहे तर तात्काळच एका तासात शोधलं दिनेश आहे त्याचं नाव दिनेश मूल डुगलज डुगलज म्हणून आहे छोटा मुरली मधला आणि नंतर मग जो आहे तर त्याला विचारलं तुझ्या सोबतीला कोण होता कारण त्याच्या सोबतीला तो होता परंतु तो लवकर नाव वगैरे सांगतच नव्हता आणि थोडा पिलेला होता तर तो काही लवकर हे होत नव्हता पण त्याला थोडस इंटरगेट वगैरे केल्यानंतर मग त्याने जे आहे की सांगितलं की असाय आणखी एक व्यक्ती होता म्हणून त्याचाही जाऊन शोध घेतला असता एक तीन चार तासांनी दुसराही आरोपी आम्हाला जो आहे मिळून आला त्याचं नाव नंदू साळुजी नाथभजन तर अशा दोन्ही आरोपींना जे आहे ताब्यात घेतले त्यांच्याकडून जे आहे तर बॅग वगैरे कुठे गेली याची विचारपूस केली असता त्यांनी बॅग जी आहे कुंडीमध्ये टाकून दिलेली होती आणि त्यांच्या घरात वगैरे जाऊन घरझडती घेतली असता त्यांच्या घरामध्ये ह्या व्यक्तीकडे जे नोटा होत्या ज्या सिरीज होत्या त्या सिरीजच्या नोटा मिळून आल्याने आम्ही सदरच्या आरोपींना ताब्यात घेतलं गुन्हा दाखल केलेला होता आणि त्यानुसार जे आहे पुढील कारवाई केलेली आहे आणि गेलेला मुद्देमाल जो आहे तो रिकव्हर केलेला आहे आणि अशा प्रकारे जो राजस्थानचा व्यापारी आमच्याकडे आला होता तो आनंदी होऊन गेलेला आहे थँक्यू गुन्हे दाखल आहेत सदरच्या दोन्ही व्यक्तीवर आमच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत काही गुन्हे नाही परंतु इतर ठिकाणी एखादी एनसी वगैरे असू शकेल